तुळजापूर येथे सुरू असलेल्या शारदीय नवरात्र महोत्सवात आज पाच ऑक्टोबर रोजी महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई श्री तुळजाभवानी देवीजींची नित्योपचार पूजा करण्यात आली. शारदीय नवरात्राची आज तिसरी माळ संपन्न झाली. आज पहाटे सकाळी सहा ते सकाळी दहा या वेळेत देवीजींची अभिषेक पूजा करण्यात आली. त्यानंतर आरती झाली. पारंपरिक पद्धतीने श्री तुळजाभवानी देवीजींचे दररोज नियमित विविध धार्मिक विधी विधिवत पार पाडले जातात. पूर्णांक सात दशांश ऑक्टोबर पासून श्री तुळजाभवानी देवीजींच्या विविध अलंकार पूजेस सुरुवात होणार आहे. ललित पंचमीनिमित्त सात ऑक्टोबर रोजी रथ अलंकार महापूजा, आठ ऑक्टोबर रोजी मुरली अलंकार महापूजा, नऊ ऑक्टोबर रोजी शेषशाही अलंकार महापूजा, ऑक्टोबर दहा रोजी भवानी तलवार अलंकार महापूजा आणि महिषासूर मर्दनी अलंकार महापूजा ऑक्टोबर अकरा रोजी होणार आहे. शुक्रवारी चार ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजता श्री देवीजींची छबिना मिरवणूक सिंह या वाहनातून काढण्यात आली. या मिरवणुकीत भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले. माढा तालुका प्रतिनिधी हनुमंत मस्तूद.